काय नाव आहे?
सायली. तुमचं?
माझं नाव गणेश. काय शिक्षण वगैरे काय झालंय?
बारावी. तुमचं?
बारावी. माझं ग्रॅज्युएशन झालंय. काही छंदबिंद, काही आवड?
शिवण क्लास करते मी.
शिवण क्लास. ते एक विचारायचं होतं, अं, ते माणसात नाही मी विचारलं. तुमच्या म्हणजे मर म्हणजे तुझ्या मर्जीने आहे का? म्हणजे काय होतं माहिती का, बऱ्याच वेळेस घरच्यांच्या प्रेशरखाली मुली लग्न करतात आणि मग काही दिवसानंतर ती गोष्ट परत एखादी एक्स्ट्रा गोष्ट उघड पडती. त्याच्यामुळे विचारलं की बाबा तुझ्या संमतीने आहे का लग्न?
हो.
आहे ना? बरं, मी आवडतोय का? बरं ठीक आहे, चालते मग. तसं तर मला तर तू आवडती, तुझं काय आहे ते सांग मग घरच्यांपाशी. ज- बराच वेळ झालाय, चल. काय झालं?
किती फोन केले मी, किती वेळ?
अगं येतच होतो ना आता. मला काय किती, माझं गाव इथून चार पाच किलोमीटर आहे. हम्म?
अरे पण दोन फोन केले मी.
काय विशेष?
काय विशेष म्हणजे इथं घरच्यांनी माझं लग्न ठरवायला लागलेत. काय विशेष?
कधी ठरवलं लग्न तुझं? कधी ठरवलं लग्न?
दोन दिवस झाला अजून लग्नाचे चालू आहे बोलणं घरी. काय करावं तेच काही कळ नाही.
मग तू काय म्हणली?
मी तर नाही म्हणून सांगितलंय, पण आता काय माहित घरचे काय करतात.
तू पाठीमागे बोलली होती ना आपल्या दोघांबद्दल घरच्यांना?
घरचे नको बोलतायत, काय करावं तेच काही कळ नाही.
मी माझ्या पण घरच्यांना मी माझ्या पण घरच्यांना बोललो, पण काय ऍक्सेप्ट करीनात लव्ह मॅरेजला.
पळून जायचं का मग आपण?
पळून जाऊन भागेल का? बरं, आपण आपल्या प्रेमासाठी पळून गेलो, आपली मित्र कंपनी, आपला गाव, आपले नातेवाईक, आपले आई वडील ह्यांच्या सगळ्या सगळ्यापासून किती दिवस लांब लांब असं पळायचं आपण?
मग काय करायचं?
मला बी लय वाटतंय रे तुझ्याबरोबर लग्न करावं, मी बी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
वाटतंय ना, मग चल ना आपण लग्न करू.
हम्म मग मी तुला थोडंच नाही म्हणतोय. हम्म
मग कधी माझ्या घरचे लग्न जमवायला येईल माझं.
बरं चल करू आपण लग्न, नको तू हे करू, लोड घेऊ. हम्म
ठीक आहे.
माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं, माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं. घेतलंय सोंग वावरान हिरव्या पानाच, लागलंय वेड पारुंबीला कोवळ्या उन्हाच.
सायली,
काय हो,
अरे सायली, मी काय म्हणतोय,
घेतलंय सोंग वावरान हिरव्या पानाच,
इकडे म्हणे. मी काय मग तुला बोलवतो होतो, मग येत बी नव्हती इकडं, किती आवाज दिले, बस इथं.
कामात होते मी.
वरच्या कोकिळेच सपान
तू काय मला वेळ दे ना, इकडे तिकडे पळती सारखी.
काय नाही, काम आहे. मी येते तुम्हाला चहा घेऊन.
बस इथं.
माझं मन तुझं झालं.
मी तुला एवढा हाका मारतो आणि तू काय लक्ष दे ना माझ्याकडं.
काय नाही, कामात होते मी.
काय सारखं कामच असतं तुला.
काय झालं वाज तुम्हाला?
कुठं काय झालंय?
तुम्हाला चहा आणते मी.
चहा पिलोय ना सकाळी, नाही दिला तर तू चहा मला
अं, तुम्हाला बाहेर जायचंय ना, उशीर होत असं नाही की नाही?
नाही जायचं आज, सगळा वेळ तुझ्यासाठी द्यायचा आहे. हम्म असं का मग करते तू?
अहो आत्या बघ त्यांना,
नाही बघत ती,
ते आत्या बाहेर आहे, उगं बघितलं परत काय म्हणते.
लय लांब आहे ती. आणि जर बघितलं तर काय तू माझी bayko आहे ना, का लोकांची बाई आहे तू? हम्म का म्हणून असं करते तू?
आत्या आले, आत्या आवाज यायला.
नाही देत.
अहो द्यायलेत ना.
मला कुठं आवाज येतोय? मला नाही ना आवाज येत
अहो पण द्यायलेत की.
नाही. बरं ऐक ना, मी काय म्हणतो, आपण जायचं फिरायला कुठे?
नाही, कुठं नाही जायचं, मला लय मोठे काम आहेत. बरं मी काम करून येते तो.
बस ना, जाता येईल ना आता. काम काय दिवसभर तुला कामच पडले तर दिवसभर तुला कामच करायचे तर थोडं पाच मिनिटं बसावा, थोडा आराम करावा, आराम चांगला असतो. फक्त
हा मग तुम्ही करा आराम, मी माझं काम करते.
बस ना, सारखी पळतीच बाहेर, थोडा वेळ दे देत जावं मला. हम्म
काय हो, आज लयच तुम्ही रोमॅन्टिक मूड मध्ये आला.
असं का? मग आता पण मी तुला हेच सांगत होतो ना.
मी काय करते, आत्या बघते, दरवाजा लावते
हम्म लवकर लाव, आली लाईनवर.
आणि ह्यांचं काहीतरीच असतं बाई.
अरे होला काय बाई बाबा, मला वाटलं घर लावून आताच येते, ती गेली पळून बाहेर.
काय मग
काही नाही,
मला वाटलंच नाही आपलं marriage लव्ह मॅरेज होईल.
मला पण नव्हतं वाटलं.
हम्म कारण बरेच जणांचे लग्न होते, नंतर काहीतरी अडचणी येतात.
आपलं झालं ना सक्सेसफुल.
चालते आले आपल्यात बी सगळं ट्विस्ट आले, पण शेवटी झालं. हम्म
हो, पण कॉलेजमध्ये किती आपण लपून छपून भेटायचोत ना,
हम्म
आता एकदम मोकळं वातावरण आहे.
आता काय तू माझीच आहे फक्त. हम्म आता काय आता आता काय करून थोडंच अडवणार आहे तुला.
हो, ते तर आहेच.
हम्म
नाही पण आता कसं कोणाचं धाक पण नाही ना, कोणी बघतंय, कोणी काय बोलतंय.
हम्म
पहिले कसं सगळं लपून छपून असायचं.
हम्म काय मग काय मिळेल?
<laughs> नाही पण वेगळंच वाटतंय लग्न झालंय तर. <laughs>
कसं वाटतंय?
म्हणजे असं कसं तरी वाटत,
घेतलंय सोंग वावरात हिरव्या
पण छान वाटतंय.
हम्म
पानाच,
लग्न झालंय, सगळ्या
हम्म
लागलंय वेड पालखीला
गोष्टी सुरळीत पार पडल्यात.
हम्म
कोवळ्या उन्हाच.
कॉलेज फ्रेंड पासून ते लव्ह मॅरेज पर्यंतचा प्रवास खूप भारी झालाय.
घेतलंय सोंग वावरात हिरव्या पानाच,
आणि इथून पुढं मला सपोर्ट चांगला दे. हम्म नाही तर लव्ह मॅरेज जरा
कायम सपोर्ट देईन.
लागलंय वेड पालखीला कोवळ्या उन्हाच.
बदनामी आहे बरंच. हम्म
नाही पण आपण तसं नाही करायचं,
फांदीवरच्या कोकिळेच सपान साज झालं, फांदीवरच्या कोकिळेच सपान
आपण प्रत्येक सुखादुखात सोबत राहायचं. हं?
नक्की.
साज झालं.
नक्की.
माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं, माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं.
चहा झालाय का?
हो झाला ना, हाय चुलीवर.
ये बरं घेऊन, मला जरा बाहेर जायचे.
घ्या ना.
आईला आता थोडे दिवस आता लय माझ्या पुढे पुढे करत होते, आता काही दिवस जरी लग्नाला लागलं लगेच मलाच हाताने चहा घ्यायला लावायला लागला. काही दिवसांनी अवघडच व्हायचं, भाकरी पण माझ्या मला वायलाच खावा लागतात का काय.
अहो पण मी भांडे घासायले ना म्हणून म्हणाले ना तुम्हाला.
अरे पण दे ना, काय झालीत ना भांडी आता, काय दोन वाट्या तर राहिल्या तेवढ्या.
नाही घ्या उठून.
आता तुला काय होतं द्यायला, दे ना. आता मी माझ्या वावरातली बाकीची कामं करतो ना, मी तुला थोडंच नेतोय. आता तुझे काम चहा बी स्वयंपाक ह्या बाकीच्या गोष्टी तुझे काम येतात, दे ना मग. काय दिल उरक लवकर, पटदिशी मला जायचे.
थांबा आणते.
अगोदर सगळं द्यायची, आता हे घ्या तुम्ही, ते घ्या तुम्ही, एवढी नाटकं हिची. काही दिवसात तर सगळं मलाच करावं लागते काय काय नाही.
हम्म, घ्या.
भारी झाला हा? जा ना आता घासून भांडी तुझी,
ती घेऊन गेली असे ग्लास घासायला लगेच.
टाइम लागून प्यायला आता.
चहा तर बनवायचं पण चूल कशी पेटायची? चूल नेमकी पेटायची कशी पण आता? लाकडं नाही, बेला नाही, काड्याची पेटी, चुलीत लाकडं घालतेच. काय करायचं असतं? कसं हे पाणी ह्यात ओतायचं, कसं करायचं हे नेमकं?
झाला का चहा?
हा
चहा झाला?
नाही ते जमनच केलंय चहा कसं करायचंय तर.
अरे ते नीट बसव ना, ते कसं ते पार अर्ध्या चुलीत गेलं ना ते, बघ कुणीकडे पडत आहे, ते डकाव डकाव करते, सांडत ना चुलीत ते. कशी कशी चूल पेटन त्यात, गौरी नाही वरून सरपण लावायचं काही.
नाही मी त्यात टाकली ना काडी, हे काय
काडी टाकली पण ते नुसतं सरपणच टाकलंय तू खाली, त्याच्या खाली गौरी टाकायची, पीठ कसं धरीन ते?
गौरी म्हणजे
हा गौरी नाहीत का पलीकडे आपल्या त्या शेणाच्या केलेल्या?
तुम्ही करा बरं,
आता झाला गड्या करकसा. तुमच्या घरी चूल नाही का?
मला नाही येत, आमच्या घरी नाही येत चूल अशी,
हा चूल नाही तुमच्या घरी, सगळे तुमच्या घरी, मला माहित नाही बे.
मी कधी केलंच नाही तर.
अरे मग कमीत कमी स्वतःला खायापुरतं तरी चहा बी, प्यायापुरता चहा, खायापुरती भाकर काहीतरी करता आलं पाहिजे तुला.
ह्यात नेमकं टाकायचंय काय? अगोदर पाणी टाकायचंय का पत्ती?
म्हणजे टाकायचं माहित नाही म्हणजे तुला काहीच करायला येत नाही. पण मी म्हणतो तुला चूल पेटायची सांगितली कोणी?
ते आतमध्ये मला पंखा नाही काय नाही, गरमत आहे, मग मला मी म्हणलं चुलीवर करता येईल.
हायला मग आता तुला हे जमत नाही, कमीत कमी तुला गॅसवर तरी करता आलं पाहिजे ना. हम्म?
पण ते चहा कसं बनवतात कसं हे सांगा मला अगोदर, काय टाकीत असते त्यात?
चहात पाणी टाकायचं, पत्ती टाकायची, साखर टाकायची, दूध टाकायचं शेवट.
होतो लगेच म्हणजे?
जाळ घालावा लागतो खालून, लगेच नाही होत.
पण त्याला जावंच लागा नाही, त्यात मी काड्या घातल्यात, त्यात काड्या टाकल्यात, नाही होते ते.
आतमध्ये गॅस आहे, तो गॅस पेटायचा, त्याच्यावर चहा करायचा, बाकीचं भाजी बिजी काय.
आतमध्ये लय उकडतंय, मग त्यात पंखा नाही, फॅन नाही,
आता थोडं तर ऍडजस्ट करावंच लागेल ना, सगळं आपल्या मनासारखं कसं व्हायचं? काही गोष्टी तर आपल्याला ऍडजस्ट करावंच लागतील ना.
काय ऍडजस्ट करायचंय नेमकं तिथं आतमध्ये? मग एसी तरी लावा एखादा. मला नाही जमत.
इतकं नाही बाबा माझ्याकडे पैसा आतमध्ये एसी लावायला. एसी लावायला घर पण चांगलं लागतं टाकाटक. इकून खिडकी तिकून खिडकी, पत्र्याचं घर आहे आपलं, एसी त्यात लावू का आता?
काय नाही होत
कुणी कुणा हवा येते आपल्या घरात, पत्र्याचं घर आहे आपलं, आणि ह्यात कशी एसी लावायची?
मला, नाही गरमीत मग जमत.
अरे पण थोडंफार तरी ऍडजस्ट माणसाने केलं पाहिजे बाबा, इतकं नसतं असं सारखं तू उरतुटी आल्यावरच करते कशाला बी.
काय वर ते जाऊ दे, तुम्ही चहा करा अगोदर, मला चहा प्यायचाय.
मी करू का चहा?
मग मला कुठे येतोय चहा?
बस इथं, मी करतो चहा. बस ना.
येतो ना तुम्हाला बी?
हो
करा, मला काय करायचंय.
नाही इथे बघून आणि ते आत गॅसवर करतो. हम्म ताप येतोय कशाला?
गरमत लय.
नाही मरत नाही मी. तू इथं हवाला बस, मी आतून चहा करून आणतो, पाहिजे तो तुला.
हा चालतंय मग जा,
बिनलाजा मरून अजून. हा
तू जा ना, जा जा करून आण तू जा. माझ्यासाठी दोन कप करशील हा?
दोन कप का?
बिस्किट असेल तर ते पण घेऊन ये. हा घेऊन आल चहा? बस.
ते तमाशा आहे बाबा, चहा मला बनावं लागतोय. हम्म कसं होते का ना आता पुढले दिवस. हम्म
होईन तसं होईन रे.
कसं झालंय?
हम्म अरे भारी बनवतो रे तू चहा. हम्म
टपरी होतो ना तिथं कामाला मी चहाच्या.
गप रे, खरंच खूप भारी झालाय चहा. उद्यापासून तू चहा बनवायचा.
आजच्या दिवस बनिलाय, उद्या मी सांगणार कसा बनवायचा. तू बनवायचं शिकायचं.
मला येत नाही चहा बनवता.
हम्म बनवायला शिकवतो ना मी.
खरंच भारी झाला.
मग आता तुला काय झालं आतमध्ये मायापाशी बसायचं ना तू?
गरमी होती ना मला खूप.
ती चूल कशी पेटायची ती बी बघायची तू. हम्म दररोज की मी मोकळा नाही चहा बनायला, सोकची अशी.
हम्म सोकशन चांगलं बनवतोय म्हणून बनवायला सांगायला लागले तुला.
हा जा पेत पेत जा
कुठे जाऊ?
आता, जा ना दोन कप बिप.
मीच धुवू का? तुला काय झालंय धुवायला? <laughs>
या वर्षी चांगला आला आहे की नाही राजमा?
चांगला आलाय, चांगले सात आठ फूट ते व्हायला पाहिजे यंदा राजम्याची.
हा
फक्त विहिरीतलं पाणी कमी पडू नये बरं का, नाही तर मग परत अवघड व्हायचं.
काय तुम्ही इकडं पाणी नाही लावलं दिसतंय.
हे खालच्या वावरात चालू आहे पाणी तिकडं.
हो का? तेच म्हणलं.
बघू आता उद्या जोडू इथं, थोडं खुरपायचं राहिलं तेवढं खुरपायचं होईना दोन तीन तासात. ते झालं की मग उद्या लाईट आली सकाळ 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 सकाळी वावरात पाणी लावून देतो, आहे का नाही?
चला मग खुरपू.
दुखत आहे काय तुझं?
हो थोडस दुखतंय, चला.
बघू दे, ताप आली की तुला?
नाही काय नाही तब्येत आली, चला.
तू ऐक, तू झाडाखाली आराम कर, मी एवढं घेतो थोडं राहिलं खुरपून, आणि मग आता लगेच दवाखान्यात जाऊ आपण वाटलं तर.
काय गरज नाही आराम बिरामची, चला चला ना खुरपू.
का ओ एक तर ऊन पडलंय, परत तुला ताप जास्त वाढेल तुझी.
नाही काय नाही होत, चला दोघं खुरपू. चला उठा उठा, मी पाणी घेते.
अगं तुला ताप आली, तू बस सावलीला. हा
नाही हो चला, ते लवकर होईल ना मग, चला
बरं चल, तेवढं घेऊ उरकून जाऊ मग दवाखान्यात. ठेव इथं सावलीला, सावली तर नाही पण आता ढगळ्या खाली तू बसली असती तिथं सावलीला तर बरं झालं असतं.
चला.
गावात बी नाही बरं का एवढं, पण एकदा सगळं असं खुरपून घेतलं ना थोडं थोडं, म्हणजे गावात तरी यायचं नाही परत.
हो ना, लय झालंय ना हे पण.
हा ना, बघू उद्या एक दोन बाया बघू दुसऱ्या. तू उद्या काय कर, गावात एक दोन बाया बघ, आहे का नाही?
हम्म
आता हे तर होत आहे खुरपायचं, पण ते पलीकडल्या वावरातलं टाकू खुरपून लगेच. हम्म
तिकडचं.
हा ना, मग कशाला उग.
हम्म
हा.
मन बेभान झालं नव अवसान आलं, मन बेभान झालं नव अवसान आलं. पाखराच्या भरारीनं आभाळ तुझं झालं, पाखराच्या भरारीनं आभाळ तुझं झालं. माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं, माझं मन तुझं झालं, तुझं मन माझं झालं.
खायचं तुला? बघ कसल्या चिंच आहे का? बघायचं आपल्या रानात, आपल्या रानात पण चिंच आहे. तुला दाखवीन मी गेलं की आता. बघितलं आपलं सगळं रान तू?
हो, खूप छान आहे.
हे काय खाली गोड्यापर्यंत रान आहे आपलं खाली.
तिथपर्यंत.
हो.
वाव, किती छान आहे ना.
खुश का?
खूप खुश.
हम्म. ऐक, आता काय करू आपण, मोटर चालू करू आणि तू काय कर, ह्या ह्या वावरात भिजव, मी खालच्या वावरात भिजतो.
काय मला नाही काही येत रानातलं काम.
अरे मग आता दोन मोटर चालू करायचे आहेत, आपल्याला भिजावं तर लागेलच ना.
मग मी काय करू? तुला करायचं तर कर तू, मला नाही येत.
आलं म्हणजे रान आपलंच आहे ना, आपण काय लोकांच्या वावरात चाललो का भिजायला?
रान जरी आपलं असलं, मला रानातलं काम येत नाही. आणि तू बोलला होता ना लग्नाच्या अगोदर,
मग संग घरी येत आणि माझ्या संघ म्हणाली तू.
मी ट्रॅक्टर मध्ये बसले होते, मग मला रान बघायचं होतं.
नाही नाही, तुला तुला सगळ्या गोष्टी भेटतायत. हा, तुला ट्रॅक्टर मध्ये बसायला भेटते, आनंदाने आलीस आणि मग हिता आलीस, वावर बिवार बघितलं, भारी वाटलं तुला. अरे पण ह्या वावरात काम बी करावं लागतं ना, ह्या वावरात मेहनत केली, कष्ट केलं तर फळ आहे ना.
मी फक्त बघायला आलते, तुला करायचं तर कर, मला शेतातलं काम येत नाही काय, सांगून ठेवते तुला मी.
हा, अरे मग आता आपल्याला नाही करायचं मग कोणाला करायचंय आणि कोण करणार आहे आपल्या वावरातलं काम?
मग तू कर ना, मला येत नाही. लग्नाच्या अगोदर लय म्हणायचं रानात नाही जाऊन देणार, घराच्या बाहेर नाही लावणार. आता काय रानात आणले मला काम करायला तू?
नाही, रानात मी जाऊन नाही देणार, पण मी आल्यावर तुला घेऊन तर येऊ शकतो ना रानात.
मग कशाला इथं एक तर ऊन लागतंय, उलट घरी चल तू, मला नाही इथं काम करायचं.
ट्रॅक्टरचं डिझेल जायले तेवढं तरी परवडलं पाहिजे ना रानात काही काम करायला, का लगेच वापस जायचे आपल्याला?
म्हणजे डिझेलचे पैसे काय तू माझ्याकडून वसूल करायला लागला?
मी म्हणलं का तू पैसे दे मला डिझेलचे, लागले लगेच.
मग मग मला तर काम करायला लागायला लागलं ना ह्यात. मी नाही करत, करायचं तर कर, नाही तर नको करू. मला ऊन लागतंय, मी काय करू शकत नाही.
सावलीलाच उभा राहणार का?
बरं इथं नाही तर मग मी डायरेक्ट घरी जाते, मला घरी नेऊन सोड.
हम्म आता तेवढंच करतो मी, तुला घरी घेऊन जातो, तुला घरी नेऊन सोडतो. मग इथलं राहू दे बाकीचं.
मला काही घेणं देणं नाही त्याचं.
मी खालची मोटर चालू करतो, लक्ष दे सावलीतून काय भिजायचं राहिलं तर बघ, बघशील ना?
नाही, मला ऊन लागतं इथं भरपूर.
अरे काय ताप आहे बाबा आता तुला, एक बी काम नाही करायचं म्हणलं मग काय
काय ताप आहे म्हणजे? लग्न करायच्या अगोदर कळत नव्हतं तुला ताप आहे का काय म्हणून?
काय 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 कळेल मला?
जास्त आवाज चढून बोलू नको असं तू माझ्यासोबत, सांगून ठेवते.
मग काय काय करणार तू, काय करणार मग?
काय करणार म्हणजे? मी डिवोर्स देत असते, निघून जात असते, समजलं ना?
ह्याच्यामुळे लग्न केले का तू डिवोर्स द्यायला?
ह्याच्यामुळे मला काय रानात काम करायचं आणलंय तू?
अब केलं तर काय प्रॉब्लेम नाही ना लई.
काय गरज नाही, मला येत पण नाही, मी करणार पण नाही, सांगून ठेवते मी.
ताप झाला कडे डोक्याला. बस सावलीला बस, मी खालचं भिजतो वरचं भिजतो.
मला घरी सोडून ये, मला नाही बसायचं इथं.
आता सावलीला तर बस ना कमीत कमी.
ऊन लागतंय, सावली नाही इथं.
मग काय एसी बसू का तर रानात? झक मारली सगळं लग्न करून.
हो झक मारली, आता कळत ना झक मारली. हा पहिले तुला म्हणायचा नाही तुला मी असं करून देणार नाही, मी सगळं स्वतः करेन, तुला लय राणीसारखं ठेवेन. काय राणीसारखं ठेवले काय माहिती?
मग आता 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 काय तू चांगली वाटत नाही का? राणीसारखी दिसत नाही का?
काय राणीसारखी रानात आणून टाकले राणीला.
रानात आणून टाकल्या, राणी मनाने आली राणा ट्रॅक्टर मध्ये बसून, ट्रॅक्टर मध्ये चालू केलं ट्रॅक्टर की राणी आलीच पळत बसायला लगेच.
मी फक्त रान बघायला आलते, मला काय माहिती काम करायला लावणार आहे म्हणून तू.
हा मग येताना तुला येताना तुला भारी वाटलं, सगळं वाटलं. आता तू रानातले काम बी केले पाहिजे,
नाही करणार मी, नाही करणार.
नाही करणार? बरं बस इथं सावलीत बस, मी आलोच खालची मोटर चालू करून. भिजितो मीच, झक मारी मी केली ना, लग्न केलं तुझ्याबरोबर.
जा नीट हा, नीट राहा.